शुभ सकाळ मंडळी, आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळचं पहिलं काम म्हणजे ह्या म्हशी ज्या आहेत तर त्या पडकात वगैरे नेऊन बांधायच्या, म्हणजे खात राहतात. पुन्हा 10 वाजता त्यांना पाणी पाजायचं आणि मग दुसरीकडे जागा बदलायची. सध्या थंडी वाढलेली आहे, गव्हाला पोषक असं वातावरण निर्माण झाले. अधूनमधून आभाळ पण येते, ढग आले की मग ते ज्वारीला पोषक असतं. थंडी सुटलेली आहे, ते गव्हासाठी पोषक वातावरण आहे. पाणी चालू आहे सगळं व्यवस्थित आणि फ्रेश वातावरण झालेलं आहे सध्या, मस्त एकदम. भुईमुगाच्या काकऱ्या आता मस्त दिसायला लागलेल्या आहेत, छानपैकी उगवलेला आहे भुईमुग एकदम. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं होतं पेरताना, नंतर एकदा स्प्रिंकलर जोडलेलं होतं. आता खूप छान असा वाफलेला आहे भुईमुग. परंतु ह्याच्यामध्ये जर बघितलं तर तण जे आहे हे तणसुद्धा अशा पद्धतीनं उगवलेलं आहे. तर ह्याला आता कोळपं आपल्याला मधून डुबावं लागेल किंवा ज्याला कोळपणी म्हणतो आपण, ती कोळपणी करावी लागणार आहे. मका पण छान पद्धतीने उगवलेली आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा हे बघा गवत किती काँग्रेस जे आहे ते उगवलेलं आहे, तण जे आहे ते उगवलेलं आहे. हे सुद्धा कोळपणी करून पटकन आता घेऊन पाणी सोडून ह्याला युरियाचा डोस दिला का मग मका आणखी वाढते. अळीचा प्रादुर्भाव हा मकावर दिसून येत आहे. ह्याची आपल्याला फवारणी करावी लागणार आहे. आणि मग इथे लोहाळा पण दिसतोय बघा. ह्या लोहाळ्याला तर आता सध्या तर काय औषध नाही, कोळपणी एकमेव पर्याय ह्याच्यावर आहे. हा मोटरीचा जो पाईप आहे तो इथं चिरलेला आहे, त्याच्यामुळे इथं काल पाणी जास्त गळत होतं, या ठिकाणी चिरलेला आहे. तर आता हे पूर्णपणे कट करून पुन्हा नव्याने जोडावं लागेल, म्हणजे गळणार नाही.
थोडे असा जाळ लावून हा पाईप जो आहे तो गरम केला म्हणजे हे फ्लॅन्ज जे आहे ते या ठिकाणी व्यवस्थित बसेल. आता बसवलंय हे जाम दगड वगैरे ठेवून, बघूयात आता चालू करून. एकदम परफेक्ट झालेला आहे, एक थेंब पण पाणी आता तिथे येणार. काल आपण बघितलं जे एकदम शेवटचं स्प्रिंकलर जे चलत नव्हतं किंवा ह्याच्यातून पाणी येत नव्हतं, तर मित्रांनो हे बघा ह्याच्यामध्ये हा उंदीर मरून पडला होता, तो अडकून बसलेला असल्यामुळे ह्या नोझलमधून पाणी येत नव्हतं. आजचे जेवण हॉटेलमध्ये मसाला पापड, मेथी मसाला, रोटी आणि राईस. घरी मुलांनी पावभाजी आणायला सांगितली होती, ते घेऊन चाललोय.
4 में 5 ही से भैया.